नमस्कार. B.Ed cap round जी प्रोसेस आहे ती अद्याप सुरू झाली नाही आहे. अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की कधी सुरू होणार, परंतु अद्याप या संदर्भात कन्फर्म अशी डेट देता येणार नाही आहे. तर लक्षात घ्या, तोपर्यंत सध्या कॉलेज नोंदणी चालू होती, अद्याप कॉलेज कोणकोणते आहेत ते उपलब्ध झाले नाही आहेत. तर मागील वर्षामध्ये कोणकोणते कॉलेज होते तरी आपण पाहणार आहोत. तर यामध्ये थोडाफार बदल यावर्षी होण्याची शक्यता आहे. तर हे मागच्या वर्षीचं पोर्टल आहे, लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आले आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर सिलेक्ट युनिव्हर्सिटी या टॅबवर क्लिक करून तुम्ही कोणतीही युनिव्हर्सिटी निवडू शकता. जास्तीत जास्त कॅन्डिडेट मुंबई युनिव्हर्सिटी रेफर करतात. त्यानंतर सिलेक्ट स्टेटस या टॅबवर क्लिक करून गव्हर्नमेंट, त्यानंतर प्रायव्हेट, त्यानंतर मान्यताप्राप्त असे कोणतंही तुम्ही निवडू शकता. अन्यथा ऑल या टॅबवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट मीडियम या टॅबवर क्लिक करून मराठी, इंग्लिश, उर्दू, हिंदी यापैकी एका टॅबवर क्लिक करू शकता. जर सगळेच हवे असतील तर ऑल टॅबवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट कॉलेज टाईप यामध्ये पाहू शकता की को एज्युकेशन आणि गर्ल्स, तर गर्ल्स म्हणजे स्पेशल असेल आणि को एज्युकेशन असेल तर यापैकी निवडू शकता. सगळेच पाहायचे असतील तर ऑल टाईपवर क्लिक करायचं आहे. आणि सिलेक्ट कोर्स या टॅबवर क्लिक करून B.Ed आणि B.Ed special education, तर दोन्हीपैकी एक B.Ed निवडू शकता किंवा ऑल देखील घेऊ शकता. त्यानंतर सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या जवळपास असणारे जे कॉलेजेस आहेत त्यांची डिटेल, संपूर्ण डिटेल यामध्ये कॉलेजचं नाव, युनिव्हर्सिटी, मीडियम, त्यानंतर स्टेटस, त्यानंतर कॉलेज टाईप, एकूण किती जागा आहेत त्या आणि मेथड म्हणजे पद्धती, कोणकोणते विषय आहेत अशी संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे मागच्या वर्षी कोणकोणते कॉलेज आहेत ते पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला यावर्षी देखील तेच कॉलेज पाहायला मिळतील, एखाद कॉलेज यामध्ये ॲड होईल. तर अशा प्रकारे हे जे ऑप्शन आहेत या नवीन वेबसाईटवरती अजून उपलब्ध झाले नाही आहेत, येत्या दिवसात उपलब्ध होतील. तर अशा प्रकारे B.Ed admission संदर्भात तुम्ही तोपर्यंत कॉलेज लिस्ट पाहू शकता, मागच्या वर्षी जे कॉलेज होते ते तुम्ही पाहू शकता. तर हे कॉलेज यावर्षी देखील असणार आहेत, त्यामुळे लवकरच ही ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.